डॉ.आप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील सोशल फाउंडेशनच्या रोजगार मेळाव्यात 648 तरुणांना मिळाली नोकरीची संधी. ग्रामीण भागातील तरुणांच्यामध्ये प्रचंड बुद्धिमत्ता असून या तरुणांना योग्य मार्गदर्शन आणि योग्य संधी देण्याची गरज आहे. त्यांना संधी मिळाल्यास ते मोठी प्रगती करू शकतात. त्यांच्या बुद्धिमत्तेला वाव देऊन त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठीच आम्ही श्री दत्त समूहाच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहोत. खाजगी कंपन्यांमध्येही प्रचंड प्रमाणात रोजगार संधी उपलब्ध असून अशा रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांनी आलेल्या संधीचं सोनं करून जीवनात यशस्वी व्हावं असं आवाहन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलं. श्री दत्त कारखाना कार्यस्थळावर अप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी शिरोळ आणि डॉ.आप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील सोशल फाउंडेशनच्या वतीनं इन्स्टिट्यूटमध्ये क्वेस कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीसाठी हा रोजगार मेळावा घेण्यात आला. यावेळी उद्घाटक म्हणून ते बोलत होते. 10वी 12वी ITI electrical, diploma electrical, degree electrical तसेच पदवीधर झालेल्या 1800 तरुणांनी नावनोंदणी करून प्रत्यक्षात मुलाखत दिली. यापैकी 648 तरुणांना हेल्पर, पर्यवेक्षक, इन्स्टॉलर, कनिष्ठ अभियंता व अभियंता या पदासाठी चांगल्या वेतनांसह नोकरीची संधी आहे. रणजित माने या युवकाला 4.5 लाखाचं पॅकेज मिळालं. रणजित माने, यशवंत सूर्यवंशी, पंकज तोडकर व प्रज्वल कोळी या मुलाखतीसाठी पात्र झालेल्या तरुणांचा सत्कार गणपतराव पाटील यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात करण्यात आला आहे. गणपतराव पाटील पुढे म्हणाले की बेरोजगारीची समस्या दिवसेंदिवस वाढते आहे. हे पाहून फाउंडेशनच्या वतीनं आतापर्यंत 3 रोजगार मेळावे घेण्यात आले. या मेळाव्यांना चांगला प्रतिसाद मिळत असून अनेक तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध झाली आहे. तरुणांनी प्रामाणिकपणे काम करून आणि आलेल्या संधीचं सोनं करून आपली आर्थिक उन्नती साधण्यासाठी प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. कुटुंबाचा आर्थिक पाया भक्कम झाला की ते कुटुंब यशस्वी होतं. खाजगी कंपनींनीही ग्रामीण भागातील बुद्धिमत्तेला नोकरीच्या माध्यमातून संधी देऊन बेरोजगारीची समस्या सोडवण्यासाठी हातभार लावावा. ट्रस्टचे संचालक अंबादास नानिवडेकर म्हणाले, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना केवळ शिक्षण न देता त्यांना नोकरीच्या संधीही उपलब्ध करून दिल्या जातात. विद्यार्थी हा स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी संस्था नेहमीच प्रयत्न करीत असते. प्रत्येक वर्षी कॅम्पस इंटरव्ह्यू तसेच रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना रोजगार मिळवण्यासाठी मदत केली जाते. याचा फायदा अनेक विद्यार्थ्यांना झाला असून विविध ठिकाणी ते कार्यरत आहेत. प्रारंभी स्वर्गीय सा. रे. पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कंपनीच्या अधिकाऱ्यांचा सत्कार गणपतराव पाटील व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. आभार दत्तचे संचालक शेखर पाटील यांनी मानले. यावेळी कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक MV Patil, संचालक इंद्रजित पाटील, संजय पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, विजय सूर्यवंशी, दरगू गावडे, भैयासू पाटील, क्वेस कंपनीचे general manager Hariprasad BS, manager Pradeep Bhandari, HR Nilesh Sandbhor, HR Prakash Kamble, manager Mangesh Patil, engineer Sachin Jamdade, अर्जुन सोलनकर, अभिजित कदम, विभाग प्रमुख प्रदीप गोटे, उद्योजक राहुल कोळी यांच्यासह इन्स्टिट्यूटचे प्राचार्य गिरीश मालू, उपप्राचार्य प्लेसमेंट ऑफिसर राजकुमार मगदूम, सर्व शिक्षक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी, श्री दत्त कारखाना अधिकारी, सा. रे. पाटील सोशल फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.